Shri Swami Samarth मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला खात्री आहे स्वामींच्या कृपेने तुम्ही सर्व आनंदात असाल. गुरुपौर्णिमा जवळ येत आहे आणि आपल्यापैकी अनेकांना वाटत असेल की स्वामींची मोठी सेवा करायची आहे, पण वेळेअभावी ते शक्य होत नाही. कामाचा व्याप असतो किंवा घराची जबाबदारी यामुळे 21 दिवसाची किंवा मोठी अनुष्ठानं करणं जमत नाही. पण काळजी करू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामींना तुमच्या वेळेची नाही तर तुमच्या श्रद्धेची आणि भावाची भूक आहे. तुम्ही एक दिवस जरी मनापासून सेवा केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचते. आज मी तुम्हाला एक अशी सोपी पण अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या आधी 5 किंवा 3 दिवसात किंवा अगदी फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी करूनही स्वामींचा पूर्ण कृपा आशीर्वाद मिळवू शकता आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करू शकता. आज या व्हिडिओमधून आपण याच विशेष सेवेबद्दल जाणून घेणार आहोत. ही सेवा काय आहे, ती कशी करायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमच्याकडे 3 ते 5 दिवसांचा वेळ असेल तर तुम्ही एक लघु अनुष्ठान करू शकता. यासाठी सेवेच्या पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून तुमच्या घराजवळील स्वामींच्या मठात किंवा केंद्रात एक नारळ आणि थोडी खडीसाखर घेऊन जा. जर तुमच्याजवळ स्वामींचे केंद्र नसेल किंवा तुम्हाला तिथे जाणे शक्य होत नसेल तर घरातील स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून एक संकल्प करा. स्वामींना प्रार्थना करा की हे स्वामी राया, मी माझ्या यथाशक्ती आणि वेळेनुसार तुमची ही 3 किंवा 5 दिवसांची सेवा करत आहे. ती तुम्ही गोड मानून घ्यावी आणि माझ्याकडून पूर्ण करून घ्यावी. या सेवेत आपल्याला 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली म्हणजे रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कमीत कमी 11 माळी जप करायचा. यातील एक माळ म्हणजे 108 वेळा नामजप असतो. दुसरी, स्वामींचा तारक मंत्र रोज 11 वेळा म्हणा. तारक मंत्र म्हणताना एक ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यावर उजवा हात ठेवावा आणि मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी घरातील सर्वांना तीर्थ म्हणून प्यायला द्यावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरबाधी दूर होते आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. 21 दिवसांच्या सेवेत हे प्रत्येक दिवशी 21 अध्याय वाचले जातात, परंतु वेळेचा अभाव असल्यामुळे तुम्ही एक संपूर्ण पारायण या 3 किंवा 5 दिवसात पूर्ण करू शकता. समजा तुम्ही 3 दिवसाची सेवा निवडली तर रोज 7 अध्याय वाचून तुम्ही पारायण पूर्ण करू शकता. 5 दिवसांची सेवा करणार असाल तर रोज 4 ते 5 अध्याय वाचून आरामात पारायण पूर्ण होईल.
या काळात महत्वाचे म्हणजे सात्विक आहार घ्यावा आणि घरात शुद्धता राखावी. करून स्वच्छ वस्त्र, विशेषतः पिवळे वस्त्र परिधान करा. तुमच्या घरातील देवाऱ्यात स्वामींच्या फोटोला किंवा पादुकांना दूध, दही, तूप, मध आणि साखर अशा पंचअमृताने अभिषेक करा आणि नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला. मूर्ती किंवा फोटो स्वच्छ वस्त्राने पुसून अष्टगंध किंवा केसराचा टिळा लावा. स्वामींना नवीन वस्त्र, पिवळी फुले, तुळस आणि दुर्वा अर्पण करा. नैवेद्यासाठी गोडधोड, शिरा किंवा कोणतेही गोड सात्विक पदार्थ बनवा आणि स्वामींना अर्पण करा. या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत 11वा अध्याय जो गुरु शिष्य नात्यावर आहे आणि 21वा अध्याय जो महाराजांच्या समाधी सोहळ्याचा आहे तो आवर्जून वाचा. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. तुमच्या जवळच्या स्वामी मठात जाऊन दर्शन घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवस आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. त्यामुळे स्वामींचे आभार माना आणि शक्य असल्यास तुमच्या यथाशक्तीने गरजू व्यक्तींना दान करा, किंवा वस्त्रदान असो किंवा गुप्तदान किंवा अन्नदान, कोणतंही दान करा. लक्षात ठेवा, तुम्ही 21 दिवस सेवा करता की एक दिवस यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने आणि प्रेमाने सेवा करता हे स्वामींसाठी जास्त महत्वाचं आहे. दिखाव्यासाठी केलेली मोठी सेवा स्वामींपर्यंत पोहोचतच नाही, पण मनापासून केलेला एक नामस्मरणही त्यांना स्वीकाराही असतो. म्हणून वेळेची चिंता न करता पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने या गुरुपौर्णिमेला स्वामींची सेवा करा. स्वामी समर्थ तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करतील. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि प्रणिताज विश्वाला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.